एकटाच गावातून फिरतोय. माझे मित्र दोन मित्र ते जीवा भावाचे ते पण हरवले ते. हॅलो तर नमस्कार मित्रांनो. नमस्कार. तर अ, खूप दिवस झाले एकटाच गावातून फिरतोय. जे जीवाभावाचे मित्र होते ते पण हरवले गेलेत. आता त्यांच्या शोधात आहे मी. माहीत नाही कुठे गेलेत. खूपच दिवसातून भेटतोय. तर अ, आता त्यांना मी बोलून घेतो. मदन मदन KATADE.
राम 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 मित्रा.
कस काय चाललंय मित्र तुझं
एकदम मजेत आहे. तुझं काय चाललंय?
एकदम मजेत काय
हॅलो मित्रा, काय चाललंय तुझं?
काय ना मित्र, एकदम मजेत चाललंय.
काय काम धंदा?
अरे किती दिवस झाले तू कुठं राहतो, काय करतो?
अरे मित्रा, मी नाशिकला राहतोय.
हा, आणि आपला तो मित्र कुठे आहे? काय दिसत नाही, किती दिवस झाले?
कोणता रे?
अरे वाळू गबाले.
अरे तो बँजो बंद पडले, तसा पुण्याला पोलीस झालाय.
अरे बाबा, अहो त्याला बोलून घ्या ना, आलाय गावाला तो.
वाळू.
राम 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 बरं आहे का मित्रा?
राम राम राम. बरे बरोबर. तुमचं रे?
मग एकदम मजेत आहे.
राम लय दिवसातून भेटला राव.
अरे तुम्ही लय दिवसातून रे, म्हणजे ही टोपी घालायची वाकडी स्टाईल आहे का?
नाही रे मित्रा त्याला कारण आहे.
मग काय?
केस नाही डोक्यावर.
हा का?
हे सगळं सगळं तुला दिले.
हे?
हो.
चायना तुझे काय म्हणजे हे?
मित्रा, तुझे केस एवढे भारी होते, केस गेले कस काय?
अरे मित्रा, लय अभ्यास करायचो मी. पीएचडी केली मी लाडक्या बहिणीची.
लाडक्या बहिणीची?
हा
तू नेमकी काम काय करणार आहे तू?
मग लाडक्या बहीण बंद करायची आहे मला.
अरे तुझ्या काय डोक्यात पाणी झालं? या बाया सगळ्या चपला काढून तुझ्या गळ्यात माळ करून घालतील रे.
हॅलो.
मग मित्रा, काय चाललंय तुझं?
अरे मदत, वाळू लय दिवसांनी भेटलाय. वाळूला काय चहा पाणी, काय नाश्ता बिष्टा काय चारतो का नाही?
विचार विचार.
वाळू
नाश्ता के नाश्ता केलाय मी, नाश्ता केलाय.
कुठे नाश्ता केला? काय दिसत नाही, काय नाही.
ए, नाश्ता केलाय
अरे अरे राहू दे, राहू दे. पण थोडीशी जागा आहे रे.
इकडे इकडे इकडे.
मग करायचंय का थोडासा नाश्ता?
बघ बुवा, दिलं तर तू.
मग काय खातो? चिकू खातो का चिकू?
मग आंबा खातो.
डागर खातो का डागर?
नको.
मग तू असा कर, भोपळा खाय भोपळा.
अरे याला काहीच आवडत नाही. केळ खातो का केळ केळ खातो?
हा हा.
केळ खातो?
हा हा हा.
अरे तुला काही लाज बीज आहे का नाही? केळा खाऊन खाऊन तू तर फार वाऱ्यानं उडाय झालाय.
वाढ नाही.
तुला इडं जर मध्ये उभा केला ना तर तू वसंत बाबाच्या घराकडे जाशील हवा आली तर.
हा गेलतो गेलतो मी एक दिवस गेलतो.
गेलता ना, हा तरीच म्हणला.
बरं तू गाडी घेतली होती काय झालं त्या गाडीचं?
गाडी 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 हा थांब.
गाडी घेऊन ये बरं.
गाडी घेऊन ये. काय मदन बारा हालय पुढारक्या मारितो गावामध्ये आल्या हो. हा पाहू आर वन फाय घेतले बघू ना कोणची गाडी घेतली.
बघ बघ.
काय रे?
गाडी
अरे गाडी कुठे वाळू वाळू गाडी कुठे आहे तुझी गाडी
गाडी आहे ही गाडी.
थांब थांब इकडे दे
चायला लईच भारी गाडी आरवान पाय म्हणतात गाईला.
अरे हेल्मेट आहे हेल्मेट अरे हेल्मेट इथं आहे
अरे तुम्हाला माहित आहे का? अरे गाडी त्या कंटेनर खाली गेली हेल्मेट माझ्या डोक्यात राहिलं खाली गेलं सगळं.
हेल्मेट मुळे वाचला का तू?
हेल्मेट उडव वाचलो.
अरे पण तू गाडी विकली का गाडी पाडली हेल्मेट कशाला ठेवलंय मूर्खा ते बी द्यायचं आणि टाकून.
मग डोक्यात आणि लोक काय म्हणतात मेंदू असला तर काम होते म्हणून मेंदू राहिला डोक्यावर.
तुला आहे का?
हाय हाय हाय.
हेल्मेट मुळे.
हा हेल्मेट बरोबर
मग वाळू आता काय करतोय सध्या तू तिकडे पुण्याला आहे म्हणा.
हा अरे हे मदन नाशिकला जाऊन काय झालं तुला माहिती आहे का?
काय केलंय?
वायरमॅन झालं वायरमॅन
वायरमन झाले का?
अरे लय मोठा.
खरं तुझी काम काय आहेत रे?
खरं ना. अरे मी ना पाईपलाईन जी तुटली ना तिच्या नळ्या जोडीतोय.
हा. तुझ्या बाप आपल्या बापाने केलं वायरमॅन वायरी जोडीतो काय पाईप असं करते
अरे तिकडं ते वायरमॅन जास्त नाशिकला झालेत ना मग मला त्या नळ फिटिंगचा काम दिलंय.
त्याला याला कुठे I T I केलं रे यांनी?
जास्त बोल नका.
याला काही कळतच नाही.
मी लाडक्या बहिणीचे पैसे परत वाटायला सांगू का?
पप्या थांब बरं हे काय झालंय?
हे हात नको लावू रे वाळ्या.
का रे?
ते अभ्यास करून झालाय.
अभ्यास करून तरी म्हणला इकडे गावात राहतो ना तिकडे का गेलाय अभ्यास मुळे अभ्यास मुळे.
मग
अरे तसा नाही त्याच्या का गाडी होती ती विकली.
हा.
आता डोक्यावर सारखं तिडवर जातोय खड्ड केवढं मोठं मोठं.
त्याच्यामुळं पडलंय का त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यामुळं.
नमस्कार मित्रांनो राम राम आणि लाडकी बहीणची योजना आहे ती काही एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत बंद होणार नाही याची दक्षता घ्यायची राम राम.